आज प्रत्येक जण भारत विरुद्ध पाकिस्तान सामना पाहतोय, मग आपले कलाकार कसे काय मागे राहू शकतायत? सध्या ऑल द बेस्ट नाटकाचा प्रयोग आहे, पण त्या अगोदर या नाटकाचे कलाकार मॅच पाहताना पाहायला मिळत आहेत. रंगभूमीवर प्रयोग करण्याचा आनंद आणि भारत विरुद्ध पाकिस्तान मंच पाहण्याचा आनंद, या दोनही गोष्टी ऑल द बेस्ट नाटकाच्या कलाकारांना त्या आनंद घेताना मिळत आहेत, पाहायला मिळत आहे. या निमित्तानं त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी, पाहूया.
इंडिया पाकिस्तानची मॅच आणि पुन्हा एकदा Hardik Pandya shows his class. India पाकिस्तानच्या मॅचमध्ये प्रयोग आहे चारचा आणि प्रयोग तर दणक्यात होणार आहे, पण दणक्यात विकेट पण गेली आहे. त्यामुळे एकदा इंडियासाठी आपण जोरात टाळ्या वाजवा का? सुपर भाई. इंडिया पाकिस्तान मॅच त्या दिवशी प्रयोग आहे, ऑडियन्स येणार आहे कुठे ना कुठे, पण प्रयोग करण्याचा आनंद वेगळा आहे, पण आता विकेट गेल्याचा आनंद पण आहे.
अरे डबल डबल आनंद आहे आणि प्रयोग आम्ही खणखणीत करणार आहोत. विकेट गेली आहे त्यामुळे आता एक्साइटमेंट डबल झालेली आहे. प्रयोगाला जी एनर्जी लागते त्याच्या दुप्पट एनर्जीने आम्ही काम करणार आहोत आणि I hope की आमचा प्रयोग संपे संपेपर्यंत ऑल आउट होईल आणि <laughs> म्हणजे पाकिस्तानही चांगली टीम आहे पण कमी स्कोअरमध्ये ऑल आउट होईल आणि इंडिया ही मॅच जिंकेल.
कमी स्कोरमध्ये ऑल आउट.
जसे तिथे हे लोक षटकार मारतायत तसे आम्ही विनोदाचे कार चौकार सगळे मारणार आहोत आणि
षटकार चौकार मारून ऑडियन्सची विकेट काढणार होतो.
खरं तर इंडिया पाकिस्तान मॅच म्हटल्यावर सगळ्यांच्या नजरा असतात, चॅम्पियन्स ट्रॉफी आणि त्यात हार्दिक पांड्या ज्याने मागच्या सुद्धा एक चांगली इनिंग्स खेळली पण तो रनआउट झालेला, पण आज पुन्हा एकदा पहिली विकेट त्यांनीच घेतली.
काय नाही, मला तर फारसं टेन्शन नाही खरं तर. मला फारच विश्वास आहे आपल्या सगळ्या प्लेयर्सवर, कारण की ते फार मेहनती आहेत आणि कमाल खेळत आहेत, सगळे कमाल फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही. हार्दिक, आता हार्दिकने तर सुरुवात केली, श्री गणेशा केलाय, आता पुढे सगळे आपले वेगळे वेगळे बॉलर येणार आहेत जे त्यांच्या स्पेल करणार आहेत, मॅजिकल स्पेल्स करणार आहेत लोक.
इंडियाला हार्दिक शुभेच्छा मिळालेल्या आहेत पहिल्या पहिल्या.
बास बास बास.
पण मला एक सांग ना, प्रयोग आहे, प्रयोगाचा आनंद वेगळा आहे, इंडिया पाकिस्तानचा आनंद वेगळा आहे, दोन्हीचा आनंद एकत्र घेताना कसं काय वाटतं?
अरे मला खूप भारी वाटतंय, कारण ज्यावेळेस प्रयोग लागला आमचा, मला टेन्शन आलं होतं की अरे इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि काय बुकिंग होणार आणि काय होणार. तर बुकिंग तर कमाल मिळालंच आहे, जशी आता विकेट कमाल मिळाली. आणि दुसरी गोष्ट आहे की कुठेतरी असं होतं ना की प्रत्येक वेळेस आधी मॅच एन्जॉय करायचो, अरे मॅच आज काही नाही, आज बसायचं आणि एन्जॉय करायचं. पण आज असं आलं की अरे प्रयोग करायचा आहे, प्रयोग करायचा आहे. पण आनंद आणखीन एका गोष्टीचा झालाय की टॉस आपण हरलो असलो तरी बॅटिंग सेकंड आहे आपली.